राष्ट्रवादी काँग्रेस संबंधी पक्ष आणि चिन्हासंबंधी इलेक्शन कमिशननी निर्णय दिला, त्याच्यात त्यांनी सांगितलं की अजितदादांकडे हे पक्ष आणि चिन्ह जाईल आणि पवार साहेबांना त्यांनी त्यांच्या ऑर्डरमध्ये सांगितलं होतं की तुम्ही एक नवीन नाव सजेस्ट करा. तर NCP Sharadchandra Pawar हे नाव त्यांनी सजेस्ट केलं आणि ते इलेक्शन कमिशननी मान्यता दिली. पण त्या ऑर्डरमध्ये असं होतं की राज्यसभेच्या इलेक्शन पुरतंच हे असेल, त्यामुळे चिन्ह हे NCP Sharadchandra पवारांना दिलं गेलं नव्हतं, कारण राज्यसभेला चिन्ह वापरलं जात नाही. तर नंतर मग जेव्हा सुप्रीम कोर्टात मॅटर आलं तेव्हा राष्ट्रवादीने कसं केलं की त्यांनी स्थगिती मागितली नाही इलेक्शन कमिशनच्या निर्णयावर, कारण शिवसेनेने तशी मागितली होती आणि त्यांना ती दिली गेली नव्हती. तर डॉक्टर सिंघवींनी पवार साहेबांच्या वतीने डायरेक्ट असा युक्तिवाद केला की आम्हाला तुम्ही नाव दिलेलं आहे पण चिन्ह आम्हाला दिलं गेलेलं नाहीये. तर त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने सांगितलं इलेक्शन कमिशनला की एक आठवड्याच्या आत तुम्ही यांना चिन्ह द्या. त्याप्रमाणे चिन्ह तुतारी हे चिन्ह दिलं गेलं. त्याच्यानंतर हे मॅटर ऍक्च्युली 22 मार्चला लिस्ट झालं होतं, पण त्यात परत पवार साहेबांच्या वतीने सिंघवींनी एक ऍप्लिकेशन फाईल केलं आणि त्यांनी सांगितलं की अजितदादा हे अजून पण आमचा पवार साहेबांचा फोटो वापरतायत. तर त्याच्यात सुप्रीम कोर्ट खूप स्ट्रिक्ट शब्दात त्यांनी सांगितलं की असं झालं नाही पाहिजे आणि त्यांनी अजितदादांना सांगितलं की तुम्ही एक ॲफिडेव्हिट द्या आणि त्याच्यात सांगा की तुम्ही पवार साहेबांचा फोटो हा वापरणार नाही. त्याप्रमाणे अजितदादांनी ॲफिडेव्हिट दिलं आणि त्यांनी तटकरे साहेबांनी क्लिअर कट सांगितलं की आम्ही हा फोटो पवार साहेबांचा इथून पुढे वापरणार नाही, चुकून कोणाकडून वापरला गेला असला त्याच्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत आणि आम्ही हा फोटो वापरणार नाही. आता त्याच्यानंतर बरेचसे घडामोडी घडत गेल्या ह्या मॅटरमध्ये आणि शेवटी काय झालं की पक्ष आता पवार साहेबांना तुतारी चिन्ह आणि पक्ष हे दिलं गेलं आणि कोर्टाने सांगितलं की तुम्ही हे येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत वापरू शकता. तर सुरुवातीला काय झालं होतं, तेव्हा सिंघवी कोर्टात आले इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध, तेव्हा अजितदादांचे वकील म्हणले की हे नॅशनलिस्ट काँग्रेस नाव जे पवार साहेबांना दिलं गेलंय ते पण काढण्यात यावं, पण ते काय कोर्टाने मान्य केलं नाही. तर आता शेवटी नंतर काय झालं की डॉक्टर सिंघवींचं असं म्हणणं आहे, आज त्यांनी एक परत ऍप्लिकेशन फाईल केलं आणि त्यांनी सांगितलं की कोर्टाने एक मजकूर दिला होता अजितदादांना की तुम्ही जेव्हा कधी घड्याळ हे चिन्ह वापराल न्यूजपेपरमध्ये, FM रेडिओवर, तुमच्या पॅम्फलेटमध्ये, प्रचार सामग्रीमध्ये, तर तुम्ही त्याच्यात एक मजकूर वापरायला पाहिजे आणि त्याच्यात तुम्ही म्हणलं पाहिजे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि सुप्रीम कोर्टाचा मुख्य निकाल येत नाही तोपर्यंतच आम्हाला घड्याळ चिन्ह वापरण्याची मुभा ही तुम्ही दिली, ही कोर्टाने दिलेली आहे. तर तशी जाहिरात पण अजितदादांनी काढली, पण त्याच्यावर पवार साहेबांना आपत्ती होती. ते म्हणत होते की जसं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ते तर तुम्ही लिहिलंय, पण त्याच्यात तुम्ही अजून काही गोष्टी ऍड केलेल्या आहेत. तर आज ते मॅटर मेन्शन केलं पवार साहेबांनी, कोर्टाने त्याच्यात सांगितलं की तुम्ही ह्याच्यावर नक्की काय जाहिरात दिली आहे ती आम्हाला कळवा, नीट सांगा काय मजकूर वापरलेला आहे आणि आम्ही एक आठवड्याभरात त्याच्यावर निर्णय देऊ की काय तुम्ही ह्याच्यात काय चूक केली आहे किंवा काय. आणि त्यातच अजितदादांनी पण एक काउंटर ऍप्लिकेशन म्हणजे क्रॉस ऍप्लिकेशन फाईल केलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जो मजकूर दिला होता त्याच्यातली शेवटची लाईन जी आहे की हे चिन्ह फक्त सुप्रीम कोर्टाचा मुख्य निर्णय येईपर्यंतच वापरण्याची मुभा आहे, ती काढण्यात यावी. तर कोर्ट काय म्हणलं आज की आम्ही जे ऑर्डर दिलंय ते तुम्ही फॉलो केली पाहिजे. तर आता त्याच्यात थोडी खडाजंगी दोन्ही वकिलांमध्ये झालं, पण आता असं ठरलेलं आहे की येत्या शुक्रवारी किंवा पुढच्या सोमवारी हे मॅटर लिस्ट होईल. आता मेन मॅटरला अजून वेळ आहे, फक्त ह्या ऍप्लिकेशनवर की तो मजकूर कसा वापरायचा. आणि अजितदादांचं म्हणणं आहे की एक लाईन त्यातली काढण्यात यावी, तो ऑर्डर मॉडिफाय करण्यात यावी. तर त्याच्यात कोर्ट आता निर्णय घेईल. तुम्हाला माहित असेल की फेब्रुवारी 2023 मध्ये असंच उद्धव ठाकरेंच्या विरोधात इलेक्शन कमिशननी निर्णय दिला होता आणि एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह दिलं गेलं होतं. त्यावेळेस खंडपीठ वेगळं होतं, सरन्यायाधीशांनी त्यांनी स्थगिती दिली नाही, पण त्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं की तुम्ही मशाल हे चिन्ह आमची मुख्य मेन ऑर्डर येईपर्यंत वापरू शकता. अजून मेन ऑर्डर यायची आहे, प्रकरण प्रलंबित आहे. पण पवार साहेबांना ऍडव्हान्टेज असा मिळाला, हा दुसरा बेंच होता सुप्रीम कोर्टाचा. पवार साहेबांच्या ह्याच्यात कोर्टाने असंही सांगितलं की जेव्हा तुम्ही घड्याळ वापराल त्यावेळेस तुम्हाला मजकूर पण द्यावा लागेल. तर थोडे क्लिष्ट आणि किचकट झालं हे अजितदादांच्या मनाप्रमाणे नाही झालं थोडक्यात. कारण एकनाथ शिंदेंना लोकांचं असं हे असेल की एकनाथ शिंदेंना कोर्टाने काहीच असं दिलं नाही की धनुष्यबाण वापरेपर्यंत तुम्ही असं लिहा की मुख्य प्रकरणाचा निकाल येईपर्यंत असं आम्ही हे चिन्ह वापरतोय वगैरे. पण ते पवार साहेबांच्या बाबतीत योगायोगाने झालं, खंडपीठ वेगळं होतं, वकिलांची आर्ग्युमेंट वेगळी होती. आता कसं होतं, उद्धव ठाकरेंच्या वेळेस त्यांनी डायरेक्ट स्थगिती मागितली होती इलेक्शन कमिशनच्या निर्णयाला. पवार साहेबांनी ह्या वेळेस कसं केलं, एक चाणाक्षपणे त्यांनी अशी रणनीती वापरली की स्थगिती त्यांना माहीत होती मिळणार नाही. त्यांनी डायरेक्ट सांगितलं की आम्हाला नाव दिलं गेलं होतं, चिन्ह पण द्यावं, आणि आता त्याच्यावरच आर्ग्युमेंट होत आहेत. आणि पुढे हे त्याला काही महिने किंवा वर्ष पण लागतील किंवा विधानसभेच्या आधी दोन्ही बाबतीचे निकाल येऊ शकतात पक्ष आणि चिन्हासंबंधीचे. तर थोडक्यात अजितदादांचं जे घड्याळ आहे तुर्तास त्याचा काटा अधूनमधून थांबतोय थोडा, कारण धनुष्यबाण आणि मशाल वगैरे वेगात आहे, तुतारी पण आहे, पण घड्याळाच्या ह्याच्यात काहीतरी अडचणी, तांत्रिक अडचणी ह्या अजितदादांना येत आहेत. आता कोर्ट त्याच्यावर एक आठवड्यात काय म्हणतं, पण कोर्टाचं एक होतं की जे आम्ही तुम्हाला सांगितलंय ते तुम्ही नीट फॉलो केलं गेलं पाहिजे. त्यांनी जाहिराती काढल्या होत्या, पण त्यांनी स्वतःचे पण काही लाईन त्याच्यात ऍड केल्या होत्या. आणि अजितदादांचं असं म्हणणं आहे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत ते आम्ही लिहू, पण त्याच्यात आम्हाला तुम्ही असंही लिहायला लावलंय की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि ही वापरायची मुभा आम्हाला मुख्य निकालापर्यंतच आहे, तर ती लाईन काढण्यात यावी. आणि पवार साहेबांच्या वकिलांचं म्हणणं होतं की नाही, हे जाहिरात त्यांचं स्वतःचं तुम्ही जे लिहिलेलं ते तर म्हणतायत आणि अजून पण काही गोष्टी त्यांनी त्याच्यात ऍड केलं.
तर ह्याच्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो, कोर्टाने सांगितलंय की हिंदी, इंग्लिश आणि मराठी न्यूजपेपरमध्ये तुम्ही ही जाहिरात द्यावी, ती अजितदादांनी दिलेली आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही घड्याळ चिन्ह हे प्रचार प्रसारामध्ये वापराल, त्याच्यात हे लिहिलं गेलं पाहिजे खाली की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि हे चिन्ह वापरायची मुभा आम्हाला सुप्रीम कोर्टाचा जोपर्यंत मुख्य निर्णय येत नाही तोपर्यंतच आहे. तर आता त्याच्यावर आपल्याला बघावं लागेल काय होईल. प्रकरण थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. आता काही शिवसेनेच्या लोकांना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या लोकांना वाटत असेल की आमच्या वेळेस तर असे काही कंडिशन सेट तुम्ही केले नाही आणि अजितदादांच्या वेळेस तर तुम्ही कंडिशन्स असे सेट केले. आणि त्यांचं प्रकरण कसं आहे, त्यांचं फेब्रुवारीपासून प्रलंबित आहे. मागचं एक वर्ष होऊन गेलेले तरी ते प्रकरण त्यांचं प्रलंबितच आहे. राष्ट्रवादीला रिलेटिव्हली लवकर, म्हणजे त्यांचं प्रकरण जसं इलेक्शन कमिशननी हे केलं, आता इलेक्शन पण आलेले आहे, त्यामुळे लवकर लवकर त्यांना ते डिस्क्लेमर मिळालं, पवार साहेबांना तो एक ऍडव्हान्टेज मिळाला. आता कसं आहे, दर जजची थिंकिंग वेगळी असते, एका खंडपीठाचं वेगळं थिंकिंग होतं, ह्या खंडपीठाचं वेगळं थिंकिंग आहे. आता शेवटी हे मॅटर काही टॅग नाही आहेत, कारण हे प्रकरण जरी साम्य असलं त्याच्यात तर हे वेगवेगळे प्रकरण आहेत, पक्ष वेगळा आहे, चिन्ह वेगळं आहे. तर आता आपण बघू सुप्रीम कोर्ट ह्याच्यात काय करतंय. तरी चिन्ह वापरण्याची मुभा अजितदादांनाही आहेच, लोकसभेपर्यंत ती नक्कीच आहे, एखाद्या वेळेस विधानसभेपर्यंत पण त्यांना मिळू शकेल. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंसंबंधी मशाल चिन्ह आणि धनुष्यबाणावर ते अजून क्लेम त्यांचा आहे, त्याचा निर्णय अपेक्षित आहे. सरन्यायाधीश हे नोव्हेंबर 2024 मध्ये रिटायर होत आहेत, आपली असेंब्ली इलेक्शन ऑक्टोबरमध्ये आहे, तर एखाद्या वेळेस रिटायर व्हायच्या आधी पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आशा असू शकते आणि ती काही वावगी नाहीये की आपल्याला चिन्ह परत मिळू शकेल. तर आता आपण बघू याच्यात काय प्रोग्रेस होतोय. पण अजितदादांना थोडं त्यांचं घड्याळ थांबल्यासारखं वाटायला लागलंय, कारण कोर्ट त्याच्यात खूप स्ट्रिक्ट व्ह्यू घेतोय अजितदादांच्या मॅटरबद्दल. तर आता आपल्याला बघावं लागेल इथून पुढे काय डेव्हलपमेंट्स होत आहेत आणि जे काय असेल ते मी तुम्हाला वेळोवेळी सांगत जाईलच.